हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, रेडीमेड परकरची उंची कशी कमी करायची ते तुम्हाला आज मी सविस्तर या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा, हा आपला रेडीमेड असा परकर आहे, बघू शकताय तुम्ही, याची पूर्ण उंची बघू शकताय, अशी व्यवस्थित आहे. पण कसं होतं, उंची कमी करायची ती कशी करायची, कुठनं करायचं, कशी दिसेल. एक एक काय करतात बघा, असं मध्ये फोल्ड करून अशी उंची कमी करतात, ते दिसायला खूप घाणेरडं असं दिसतं. तर प्रॉपर उंची आपली कशी कमी करायची, पण ते ओळखू पण नाही बाबा उंची कमी केली किंवा आहे किंवा तशीच आहे, हे कसं करायचं हे डिटेल तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर बघा, इथून उंची आपल्याला प्रॉपर कमी करायची. ही अगोदर आपल्याला नेपापट्टी अशी व्यवस्थित उस्तरून काढायची आहे आणि परत आपल्याला ती जॉईन करायची. तर ती कशी काढायची, कशी जॉईन करायची, त्याची उंची कशी कमी करायची, ते सगळं व्यवस्थित तुम्हाला मी डिटेल दाखवणार आहे. तर बघा, ह्या आता दोन टिपा असतात, त्या व्यवस्थित अशा उस्तरून नेपापट्टी घ्यायची आहे. कुठेही कपडा कॉटनचा आहे, जास्त ओढाताण करायची नाही किंवा फाटण्याची शक्यता असते. बघा, आपली नेपापट्टी उस्तरून झालेली आहे, बघू शकता. त्याचे ते उस्तरलेले धागे दोरे आहेत ना, ते व्यवस्थित असे सगळे काढून आपल्याला घ्यायचे आहेत. नेपापट्टीची रुंदी मोजायची किती आहे, जेवढी रुंदी आहे नेपापट्टीची तेवढी आपल्या उंचीतून कमी करायची आहे. आता पूर्ण परकरची आपल्याला व्यवस्थित अशी एका काठाकडून उंची मोजून घ्यायची आहे. बघू शकताय, स्ट्रेट एक लाईनमध्येच आली पाहिजे अशी उंची आपल्याला मोजायची आहे. बघू शकताय, खालच्या साईडनं असं ओढून उंची मोजायची आहे. बघू शकताय, आपल्याला तयार उंची किती पाहिजे, 34.5 पाहिजे. बघू शकताय तुम्ही. प्लस आपलं शिलाई मार्जिन किती, अर्धा इंच, म्हणजे किती झाले 35. 35 इंचमधून आपल्याला जेवढी नेपापट्टीची उंची आहे तेवढी आपल्याला कमी करायची आहे. तर किती होणार आपली बघू शकताय, नेपापट्टीची उंची तेवढी कमी करायची आहे 35मधून. आणि आपल्याला बघा 35 नेपा उंची किती आपली आली, 33 आली. 33वरती मी टिकमार्क करून घेतलेली आहे. नेपा उंची माझी जितकी आहे तितकी नेपा उंची मोजून पूर्ण उंचीतून नेपा उंची मोजून घेतलेली आहे. म्हणजे बरोबर नेपा उंची जोडल्यानंतर आपलं बरोबर माप 34.5च भरणार आहे. तर बघा, आपलं कटिंग करताना कुठेही तिरकं वगैरे जायला नको ह्यासाठी ना एकसारखा परकर असं व्यवस्थित दोन्ही टोकं एकत्र येतील अशा हिशोबाने बघा इथंसुद्धा मी टिक मार्क करून घेतलेले. <clears throat> दोन्ही टोकं एकत्र घेऊन व्यवस्थित असं मी <clears throat> जोडून कटिंग करणार आहे. दोन्ही टोकं एकत्र नाही जोडली तर कमी जास्त होण्याची उंची शक्यता असते, त्यामुळे असं व्यवस्थित मी करून बघू शकताय तुम्ही, व्यवस्थित करून असं कट करून घेत आहे. तुम्हाला इथं हवे असेल तर तुम्ही पट्टीने वगैरे पूर्ण एक लाईन मारून व्यवस्थित कट करा, जेणेकरून तिरकं जायला नको ह्यासाठी. बघा आता इथं मी व्यवस्थित असं कटिंग करून घेतलेलं आहे. प्रॉपर आपली उंची एकदम व्यवस्थित होते, कुणाच्या लक्षातसुद्धा येत नाही की याची उंची आपण कमी केलेली आहे. बघा ही ऑलरेडीच नाडी मी पट्टीत आपल्या नेपापट्टीत घालून घेतलेली आहे. बरोबर आपली नेपापट्टी पुरती किंवा जास्त होती ते बघायचं आहे. तर बघू शकताय तुम्ही एवढा आपला घेर एक्स्ट्रा उरतोय. तर त्यासाठी काय करायचं, इथं जे आपल्या टिपा मारलेल्या आहेत त्यात प्रत्येक टिपात थोडं थोडंसं क्रॉसमध्ये पकडत जायचं, म्हणजे आपला जो परकरचा घेर आहे ना तो बरोबर आपल्या नेपापट्टीला मॅच होईल ह्यासाठी. कारण कसं आहे, नेपापट्टीचा जो वरचा घेर असतो तो कमी असतो, जसं खाली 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 उंची वाढत जाईल तसा घेर परकरचा वाढत जातो. त्यामुळे आपला थोडासा घेर खालच्या साईडला आपल्याला ह्याच्यात टिपमध्ये थोडासा पकडत गेलं की आपला बरोबर ॲडजस्ट होतो. बघा परकर आपला व्यवस्थित सवचा ठेवलेला आहे आणि ही पट्टी आपली उलटी आहे. तर बघा एक साईडचा असा व्यवस्थित फोल्ड घेऊन असं आपल्याला जॉईन करत जायचं आहे. तर अगोदर मी अशी पट्टी पूर्ण टीप मारून घेणार आहे, बघू शकताय तुम्ही. आता इथं आपलं ज्या दोन टिपा आहेत ना त्या दोन टिपा जिथं जॉईंट आहे ना आपला तिथं थोडंसं मी पाव इंच एवढंच मार्जिन पकडलेलं आहे आणि टीप मारून घेणार आहे. बघू शकता प्रत्येक टिपात थोडं थोडंसं पाव इंच मार्जिन मी पकडत टीप मारत आहे, जेणेकरून आपली परकरची जो घेर जादा होतोय तो थोडासा कमी होईल. ज्यांना कोणाला असं जमत नसेल त्यांनी डायरेक्ट अगोदर टिपत थोडं थोडंसं प्रत्येक टिपत मारून घ्यायचं आणि नंतर जोडला तरीही चालेल, पण मला जमतो म्हणून मी प्रत्येक टिपत असं थोडं थोडंसं पकडत चालले. आणि कमरेची नाडीसुद्धा लागलंच मी आत ढकलत आहे, जेणेकरून आपल्याला परत नाडी घालायची गरज नाही. बघू शकताय तुम्ही अगदी व्यवस्थित असं मार्जिन पकडत आपल्याला टीप मारून घ्यायची आहे.
बघा, आपलं परफेक्ट असं दोन्ही कोपरा एकत्र जॉईन झालेला आहे. इथं डबल लॉक करून घ्यायचं. बघा, आता परत माझी नाडी ही सुटलेली आहे, निसटलेली आहे. तर परत अशी मी यात आत फोल्ड करत असे टीप मारताना जाणार आहे. तर बघू शकताय तुम्ही, आता आपल्याला इथं सुरुवातीला डबल लॉक करून घ्यायचं आहे, म्हणजे डबल टिप टाकून घ्यायची. आणि बघा, एकदम काठावरून जी आतली आपण टीप मारली आहे ना, ती टीप बरोबर आत घालायची आणि बरोबर काठावरून आपल्याला परत आणखी एकदा टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून काय होईल, जशी आपली प्रॉपर नेपापट्टी होईल ना, होती ना परकरची, तशीच लागली जाईल आणि प्रॉपर अशी दिसायलासुद्धा एकदम सुपिरियर दिसेल. बघा, एकदम काठावरून आपल्याला टीप मारायची. जे धागे होते ना मगाशी उस्तरलेले, ते व्यवस्थित सगळे काढून घ्यायचे, जेणेकरून आपल्या परकरचं फिनिशिंग येईल. बघू शकताय तुम्ही. इथं आपल्याला परत डबल लॉक करून घ्यायचं आहे. आता ह्याच परकरवरती वरच्या बाजूने थोडासा पाव इंचाचा गॅप सोडून मी आणखी एक टीप मारणार आहे. पूर्ण डायरेक्ट अशी टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून परकरच्या आपल्या नेपापट्टीला खूप सुंदर असं फिनिशिंग येईल. अगदीच फिनिशिंगमध्ये आपला परकरची उंची कमी झालेली आहे, कुठेही कुणालाही ओळखणार नाही की बघितल्यावर बाबा ह्याची उंची कमी केलेली आहे किंवा कमी आत्ता केली किंवा एक्स्ट्राची होती. बघू शकताय तुम्ही, अगदीच व्यवस्थित अशा आलेल्या आहेत. आता बघा, इथं आपल्याला जर जॉईन केलेलं आहे ना, तो परत आतल्या साईडला थोडीशी मी टीप पकडून.